इहलोकी मान्य तो परलोकी मान्य. या लोकामध्ये जो मान्य आहे तो परलोकामध्ये मान्य आहे. पण आपल्याला धर्म कळावा लागतो महाराज. खरा खरा तो एकची धर्म, जगाला प्रेमा अर्पावे ते धर्म. पण जो मोक्षपदाचा दाता तोची भजावा सर्वथा, लागावे हो आनंद पंथा, हा जीवाचा धर्म होय. जो मोक्षपदाचा दाता आहे त्या मोक्षपदा दात्याचं भजन जेव्हा घडेल तेव्हा आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. म्हणून हा जीवाचा धर्म आहे महाराज. आणि मनुष्य जन्माचा पाय घसरला, अविद्येच्या डोही पडला, जीव कासावीस झाला गोचा खाता गोचा खाता. मनुष्य जन्माचा पाय जर एकदा घसरला तर मग मात्र लक्ष 84च्या फेऱ्यामध्ये जीवाला पडावं लागते. आणि एक एक योनी कोटी फेरे विचार शास्त्राचा, अलबेला जोडला हा नरदेहाचा. एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळा आपल्याला जन्म घ्यावे लागते आणि पुन्हा जन्म घ्यावं, पुन्हा मरावं, जन्म घ्यावं, मरावं. या जन्म मरणाच्या कचाट्यामध्ये अनंत युगापासून जीव पडलेला आहे, परंतु आमची गाठभेट व्हायला तयार नाही. अनंत युग झाले परंतु नाही झाल्या भेटी, अन आता कुणाला शरण जाऊ देवा तुम्हासाठी. अनंत जन्म गेले पण आजच मला भेट झाली नाही. का? तर मला सांगणारा निका भेटला नाही. म्हणून सांगणारा खरा भेटला की नक्की त्याला मोक्ष प्राप्त होते, नक्की त्याला गुरुची प्राप्ती होते, असं संत महात्मे शास्त्र सगळे सांगतात. म्हणून गुरु संतकुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरु विन मार्ग नाही दुजा, देव पाहता त्रिलोकी. त्रिलोक्या जरी बघलं तरी गुरुशिवाय मार्ग नाही. गुरुविन देव पाहता, त्रिलोक्यामध्ये सुद्धा गुरुशिवाय मार्ग नाही. म्हणून गुरु हा सर्वाचं मूळ आहे. श्री गुरु रूप परम विवेक चक्षुष्य मंद भाग्यानि पश्यन्ति अंधासुहृदयता कर्णमंडला कार्यव्याप्तेन चराचरम तत्त्वदर्शी तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून गुरु महाराजाचं भजन करा, दत्तप्रभूचं भजन करा, तुम्हाला जे म्हणेल ते मिळते. कृत्याकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. तुकोबाराया सांगतात, तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, मी कृत्य कृत्य तर होईल, पण माझी जे संसारामध्ये जे जे इच्छा आहे, मला वाटते 10 एकर वावर, 10 एकर वावर घेऊ शकतात बरं का? काहीच कमी पडत नाही. देवाच्या नामस्मरणामुळे अष्टमहासिद्धी नित्य राबताती भक्ती आणि मुक्ती दाची होती, है की नाही? अष्टसिद्ध्या नवनिध्या राबतात घरामध्ये आपल्या. देवाचं नामस्मरण ज्याच्या घरामध्ये आहे, भजन पूजन ज्याच्या घरामध्ये आहे, तोच खरा भाग्यवंत. आचरण शुद्ध आणि देवाचं नामस्मरण झाले, काम संपलं महाराज. कोणाचा रुपया बुडू नका, कोणाची निंदा करू नका, कोणाला वाईट म्हणू नका, वाईट संगतीने राहू नका, चांगल्याची संगत करा. बड़ों की संगत कर जाए तो बड़ा बड़ा बन जाए, गधों की संगत कर जाए तो दो दो लाता खाए. दारू पिणाऱ्याच्या संगत राहूच नका.
कारण का वाण लग्नात पण गुण लागतात, है की नाही? नवऱ्या संग पोळा म्हणला, वाण लग्नात पण निश्चित गुण लागतात. म्हणून चांगल्याचीच संगत करा तर आपल्याला चांगले संस्कार लागतात, वाईटाची संगत करू नका. म्हणून त्यासाठी संत महात्मे एवढं सांगतात, बाबा रे या जीवनामध्ये आल्यानंतर चांगलं वागा, चांगलं राहा, खायचं तेच खा, उगाच काही खाऊ नका. बरं काय? कारण का श्रावण महिन्यात सुद्धा काही काही लोकांना पारडा नाही होत. काय समजतो, श्रावण महिन्यात सुद्धा एवढा दम बोला नाही माणसाला. माणूस म्हणून माणसानं वागा, कारण मांस मच्छर कोण खावं? जे जिभीनं पाणी पितात त्यांनी खावं. आपण जिभीनं पाणी पितो का माणसं? नाही म्हणून अजिबात खायचं नाही. मांस मच्छर दारू गांजा आपू मटका जुगार पानं परस्त्री परद्रव्य या सगळ्या गोष्टीवर मात करा. आणि हे सगळ्या गोष्टी मात केल्या, माता परदारा परद्रव्य माती जाणून या चित्ती आनंद भजा. दुसऱ्याची स्त्री माते समान समजा आणि दुसऱ्याचं धन माती समान समजा. बस एवढं जरी जीव संसारामध्ये तुम्ही वागल्या तुमच्या कर्तृत्वानं तर तुमच्या घरामध्ये नक्कीच साक्षात अष्टसिद्ध्या नवनिध्या येऊन राहतात. अणिमा आणि गरिमा नावाची स्थिती निश्चित राहते. ज्या घरामध्ये काहीच कमी राहिना म्हणून संपत्ती तेवढीच, संतती तेवढीच, ज्ञान बी तेवढंच आणि आचरण बी तेवढं, आणि सगळे लोक एकाच देवाची भक्ती करतात. हे महत्वाचं आहे की नाही? घरचं घर एकाच देवाची भक्ती करतात, अशा घरामध्ये मात्र कधीच काही कमी पडत नाही. आणि ते सगळ्या गोष्टी घडतात फक्त संतांच्या आशीर्वादानं आणि गुरुच्या आशीर्वादानं. बरं का? आणि म्हणून आपल्या पाठीमागे गुरुचा आशीर्वाद झाला. जसे स्वामी समर्थ महाराज सांगतात, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. काय भिवू नका? तुमच्या मुखात नाम असेल तर भिवू नका, आणि नाम नसेल तर ज्याच्या मुखात नाम आहे त्याला भ्यायची अजिबात गरज नाही. म्हणून नाम हे सर्वांचं सार आहे. बरं का? आनंद दातार जीवाचे माहेर, आनंद दातार जीवाचे माहेर. आनंद म्हणजे देव, देवाचं नामस्मरण हे सगळं आपलं सार आहे. म्हणून भक्तो, तुम्ही जन्माला आल्यानंतर देवाच्या नामस्मरणाला विसरू नका. घरामध्ये सर्वांशी चांगलं वागा, सर्वाला चांगलं बोला, प्रेमानं राहा, प्रेमानं जीवन जगा, हर्षानंदानं जीवन जगा, हसत हसत जीवन जगा, रडू नका, दुःखी होऊ नका, खंत करू नका, खेद करू नका. कारण का आपण या जगामध्ये लई दिवस राहायला आले नाही. आता इथे किती वेळ बसणार आपण? कार्यक्रम होईपर्यंत. कार्यक्रम झाल्यावर दुनिया चलती सराय है, यहाँ मुकाम तो कायम नहीं, जाना है तो होते सवेरा दिल परेशान हो गया, गुरु मुझे कुछ नहीं सूझता मैं दीवाना हो गया, कहाँ से आया कहाँ जाना है, आने का क्या कारण है. देवानं तुम्हाला माणसाचा जन्म देऊन पाठवले कशामुळं?
भाकरीचा चुराडा आणि कपड्याचा बुगा करायला का सांगा बरं? हा? ज्वारीचा चुराडा किती कणगी ज्वाऱ्या खाल्या की या जीवानं, किती गहू खाले की, किती डाळी खाल्या की, है की नाही? किती कपडे फाडले की, याच्यासाठी जन्म दिला का? नाही. ज्याने दिला जन्म त्याचे घ्यावे नाम. आपण देवाला करार केलेला आहोत मातेच्या गर्भामध्ये, भगवंता मला बाहेर काढ, मी तुझं नामस्मरण करतो, संतांची संगत करतो, गुरुची सेवा करतो, मायबापाची सेवा करतो, वाईट वागणार नाही, चांगलं वागतो, भगवंता मला बाहेर काढा. आधी करार सरला, बाहेर पडला, बैमान झाला देवाला. करार सरला, बाहेर पडला की वारं लागलं कलीचं, आणि कलीचं वारं लागलं की त्या कलीसारखे संस्कार याच्या बुद्धीमध्ये घुसले. महाराज गेला, माईला विसरून गेला, बापाला विसरून गेला, सगळ्यालाच विसरून गेला आणि आपल्या आपल्या नादामध्ये आहे. आयुष्य किती गेलं हेही माहित नाही. म्हणून महाराज संत महात्मे सांगतात की बाबा रे जागे व्हा, उठा उठा प्रातःकाळी भजन करा सद्गुरूचे, आनंदाची भजता निरसती दोष जीवाचे. प्रातःकाळी उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठा, कारण सकाळी उशिरा उठू नका. लय माणसं 8 वाजता 10 वाजता उठतात, पहाटच्या वेळेला उठत जा, कमीत कमी 5ला तरी उठत जा. कारण ज्यांना 3च्या पुढून चेव येते, जागृत अवस्था येते, बार बार चेव येते, त्यांचं जीवन म्हणजे धन्य धन्य होतं. कारण का 3च्या पुढं सगळ्या देवी देवता जागृत होतात. ब्रह्ममुहूर्त असल्यामुळे सगळे देव जागृत होऊन या ब्रह्मांडामध्ये वायुरूपी गमन करत असतात. आणि त्या अवस्थेमध्ये जर आपण नामस्मरण करत असाल तर आपल्या नामाचा प्रभाव त्या देवापर्यंत सहजरित्या जाऊ शकते. आणि सहजरित्या गेल्यानंतर भगवंताला कळते की माझं नामस्मरण करणारा कोण भक्त आहे, म्हणून देवाची सहज नजर जाते. आणि देवाची सहज नजर गेली, देवाची नुसती नजर जरी पडली तरी काम संपलं. कसं संपलं? थोडक्यात एक छोटूसा दृष्टांत देतो आणि मग माझं प्रवचन या ठिकाणी संपवून या ठिकाणी आमचे सर्वांचे आवडते ज्येष्ठ गुरुमूर्ती श्री श्री 1008 महंत गोपाळगिरीजी महाराज हे सुद्धा तुम्हाला उपदेश करणार आहे. कारण संतांच्या मुखातून झालेला उपदेश हा उपदेश महत्वाचा असतो. संप्रदाय म्हणून हे संप्रदाय टिकवण्यासाठी, आपला धर्म टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांची एकीची गरज आहे. म्हणून आपण आजपासून लक्षामध्ये घ्या की मी या संप्रदायाचा, मी या धर्माचा, मी या जातीचा अजिबात विसरून जा, अजिबात विसरून जा. मी फक्त हिंदू आहे आणि माझा धर्म हिंदू धर्म आहे आणि माझा धर्म वैदिक धर्म आहे, सनातन धर्म म्हणतात. 6 कोटी 44 लाख कितीतरी वर्षानंतरचा हा पंथ आहे.
हा धर्म आहे आपला. बाकी धर्म आता आले असतील, कोणी 1400 वर्षाखाली आला असेल, कोणी 2000 वर्षाखाली आले असतील, कोणाचे धर्म पंथ शास्त्र, पण आमचे जे हात अनादी हात कोट्यावधी वर्षापूर्वीचा आमचा धर्म सनातन वैदिक धर्म आहे, ते म्हणजे आमचा हिंदू धर्म. आलं का लक्षामध्ये? म्हणून आजपासून आम्ही सगळे एक आहोत असं समजून चालायचं, अजिबात भेदाभेद करायचा नाही. म्हणून त्यासाठी मी तुम्हाला थोडस धर्माबद्दल सुद्धा बोललेलो आहो. कारण का आपला हिंदू धर्म म्हणजे असा आहे की सगळ्याची पूजा करणार आहे. प्रत्येकाला झाडाची पूजा, पाण्याची पूजा, माणसाची पूजा, आईची पूजा, बाबाची पूजा, सगळ्याला मानून चालणारा, सगळ्याची पूजा करणारा, सगळ्याला सन्मान देणारा जर धर्म कोणता असेल ते म्हणजे फक्त आपला हिंदू धर्म आहे. हिंदू धर्म. या धर्मापेक्षा जगात कुठलाही धर्म नाही आणि कुठलाही श्रेष्ठ धर्म नाही. म्हणून भक्तो, आपला धर्म टिकून ठेवा, आपली संस्कृती टिकून ठेवा, आपल्या संतांना जे चांगलं आहे त्याच वाटेनं चला, तुमचं जीवन कृतार्थ होते. म्हणून या ठिकाणी कैवल्यवासी गुरु गंगागिरीजी महाराज, गुरु बाळगिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथी स्मरणार्थ या ठिकाणी आज आपण सगळेजण एका जागी झालेले आहेत. पुण्यतिथी याचा अर्थ असा की पुण्याच्या वेगळा झालेला, पापाच्या वेगळा झालेला. पाप पुण्याच्या वेगळा झाल्याशिवाय जीवाची सोडमोकळीक नाही. म्हणून पुण्य करता स्वर्ग जोडे, पाप करता नरक घडे.